Marathi महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. सतरा तारखेला रेल्वे येऊ घातलेली आहे. मागच्या चार दशकांपासून इथल्या ज्येष्ठ लोकांनी हा लढा उभा केला होता. मग त्या काळामधल्या स्वर्गवासी काकू असतील, त्यांच्याकडं पाठपुरावा करणं, लावून धरणं, बीड, मुंबई आणि तिथून दिल्ली हा सगळा प्रवास कदाचित अर्धे म्हणजे नव्याण्णव टक्क्यावर येऊन संपलेला आहे. बीडमध्ये रेल्वे येत आहे, इथून तिकडं परळीला जाणार आहे. मात्र बीडमध्ये आलेली आहे, तिथं पुढे कधी जाती हे अजून आपल्याला माहिती नाही. कदाचित त्याला वर्ष दीड वर्ष लागू शकतं. मात्र बीडपर्यंत आलेली आहे आणि हा रेल्वेचा लढा मागच्या चाळीस वर्षांपासून लढत असणारे काही लोक आज आहेत, हयात नाही आहेत. या लढ्यामध्ये प्रमुख असलेले आणि त्यांचं अग्रगण्य नाव घेतलं जातं ते नामदेव नामदेवराव दादा हे आत्ता नाही आहेत. मात्र त्यांच्या काळामध्ये त्यांनी अनेक सहकाऱ्यांना सोबत घेऊन, मग इथले पत्रकार असतील, इथले सामाजिक कार्यकर्ते असतील, इथले व्यापारी असतील, इथले राजकीय नेते असतील, ह्या सगळ्यांना सोबत घेऊन रेल्वेचा लढा लढला होता. त्यांचा एक उद्देश होता की बीडमध्ये रेल्वे आली म्हणजे बीडची वेगळी ओळख होईल. बीडला ऊसतोड मजुरांचा जिल्हा ओळखला जातो, बीडला मागासलेला जिल्हा म्हणून ओळखला जातो, अलीकडच्या काळामध्ये गुन्हेगारी प्रवृत्तीचा जिल्हा म्हणून ओळखला जाऊ लागलेला आहे आणि उद्योगधंद्यांना चालना मिळेल, दळणवळण वाढेल, या सगळ्या गोष्टींना पाहता रेल्वे बीडला आली पाहिजे अशा प्रकारचा मानस घेऊन रेल्वे बीडला यावी हा लढा उभारला गेला होता. नामदेवराव दादा आत्ता नाही आहेत, मात्र सुनील सर आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून जाणून घेणार आहे. ते सुद्धा त्यांच्या काळामध्ये सोबत असायचे आणि रेल्वेचा लढा कसा लढला गेला. आज उद्याच्या सतरा तारखेला बीडमध्ये रेल्वे येते आहे आणि हा क्षण कसा आहे त्यांच्या शब्दामध्ये जाणून घेणार आहे. सर, तुमचं मराठी महाराष्ट्रामध्ये स्वागत आहे. रेल्वेचा लढा नामदेवराव दादांनी लढला, त्यांच्यासोबत असणारे सहकारी होते. म्हणजे खरं तर ह्या सगळ्या गोष्टी फार कौतुकास्पद आहेत, अभिमानास्पदसुद्धा आहेत. बीडला फार वेगळ्या पद्धतीने गणलं जा जाऊ लागलेलं आहे आज. मात्र अशा परिस्थितीमध्ये बीडला रेल्वे येते म्हणजे बीडचा चेहरा मोहरा कदाचित बदलणार आहे. जर इकडं धाराशिव संभाजीनगर जर रेल्वे जोडली तर पुन्हा आणखी सगळ्या गोष्टीत भर पडणार आहे. मात्र बीडपर्यंतच येत आहे. बीड ते परळी कधी जोडला जाईल, काय अपेक्षा आहे, नव्यानं काही मागणी करताय का, कशी परिस्थिती आहे?
माझ्या माहितीप्रमाणे साधारणतः बीड ते परळी चालू व्हायला आणखीन एक ते दीड वर्षाचा कालावधी लागेल आणि त्याच्या संदर्भात आणखीन प्रयत्न चालूच आहेत, शासन स्तरावरही चालू आहेत. संघटनेच्या माध्यमातून वारंवार कुठं जर काही अडचणी येत निर्माण होत असतील तर त्याचाही पाठपुरावा सातत्याने केला जातो. रेल्वे कृती समिती याच्यामध्ये सातत्याने अग्रेसर आहे.
सुरुवातीच्या काळामध्ये जो लढा होता, तुम्हालाही काही जाणीव आहेत, काही माहितीसुद्धा आहे. मग पॉलिटिकली लीडर असतील किंवा मग श्रेयवादाची लढाई असेल, या सगळ्या गोष्टींमधून सगळ्या बाबतींचे झळा सहन करत रेल्वे बीडला येत आहे. म्हणजे मी झळा यासाठी वापरतोय की श्रेयवाद आणि कुणीतरी अडवतंय, कुणीतरी येऊ देत नाही, कुणीतरी आणण्याचा प्रयत्न करतो, या सगळ्या गोष्टी काही तुम्हाला जाणवलं होतं आतापर्यंत, कशा अडचणी येत होत्या?
नाही, याच्यामध्ये स्वातंत्र्य सैनिक रेल्वे आंदोलन समिती, मागणी आंदोलन समिती काम करत असताना स्वर्गीय नामदेवराव क्षीरसागर यांनी पावलोपावली म्हणजे सातत्यानं प्रत्येक याच्यावरती काम केलं. हे काम करत असताना स्वातंत्र्य सैनिक रेल्वे आंदोलन कृती समितीचे जी काही सदस्य मंडळी आहे ती सर्व सदस्य मंडळी नामदेवराव क्षीरसागरांवरती विश्वास ठेवून त्यांना सतत कार्यात सहकार्य करत असत.
जी.
ज्या काही शासन स्तरावर अडीअडचणी आल्या, राजकीय स्तरावर अडचणी आल्या, त्याच्यानंतर सरकार स्तरावर अडचणी आल्या, याच्यामध्ये प्रामुख्यानं प्रत्येक वेळी म्हणजे एकोणीसशे एक्क्याऐंशीपासून हा लढा सुरू झाला होता. तसं तर मराठवाडा विकासाच्या दृष्टीने कोणातून अठ्ठ्याहत्तरपासून मराठवाडा विकासाची कल्पना पुढं आली होती.
जी.
एक्क्याऐंशीला मराठवाडा जनता विकास परिषदेची स्थापना झाली. त्याच्यामध्ये अहमदनगर बीड परळी रेल्वेची मार्ग पुढं आली. पण त्या काळामध्ये हा मार्ग बीड जिल्ह्याच्या दृष्टीनं कोणातून किती चांगला आहे आणि औद्योगिकदृष्ट्या विकासात्मकदृष्ट्या त्याचा विचार करण्यात यावा ही मागणी धरून पुढं काही लोकांनी आंदोलनाची सुरुवात केली. ते आंदोलन करत असताना ही प्रामुख्यानं याच्यामध्ये त्या काळामध्ये स्वर्गीय अत्तरबाबर असतील, स्व स्वर्गीय मदनलालजी सारडा असतील, स्वर्गीय मदन बन्सीधररावजी जाधव असतील, त्याच्यानंतर देशभूषणजी जैन असतील, त्याच्यानंतर अनेक काही मान्यवर स्वातंत्र्य सैनिक होते. ह्या सगळ्या मंडळी त्या आंदोलनामध्ये त्या काळामध्ये मग नामदेव चव्हाण असतील, सुशीलाताई मोराळे असतील, उषाताई दराडे असतील, राजेंद्र जगताप असतील किंवा जनार्दन तुपे असतील, ही सगळी त्या काळातली युवा अवस्थेतली मंडळी होती. ह्या सगळ्यांना सोबत घेऊन त्या काळामध्ये आंदोलनाची सुरुवात झाली. याच्यानंतर या आंदोलनामध्ये स्वर्गीय श्रीमती केसरबाई क्षीरसागर यांनी प्रामुख्याने लक्ष घातले. त्या खासदार असताना त्यांनी एकोणीसशे चौऱ्याऐंशीला बीड जिल्ह्यातलं एक शिष्टमंडळ, त्या काळी पंतप्रधान स्वर्गीय श्रीमती इंदिरा गांधी, त्याच्यानंतर या देशाचे भूतपूर्व राष्ट्रपती स्वर्गीय ज्ञानी झैलसिंगजी, रेल्वेमंत्री गनीखानजी चौधरी या सर्वांना भेटण्यासाठी शिष्टमंडळ नेलं. तिथून खऱ्या अर्थानं राजकीय दृष्टिकोनातून या आंदोलनाला खरेखुरे सुरुवात झाली, याचा उठाव सुरू झाला. त्याच्यानंतर पंच्याण्णव शहाण्णवच्या काळामध्ये या मागणीला मान्यता मिळाली. खऱ्या अर्थानं स्वर्गीय श्रीमती केसरबाई क्षीरसागर यांनी त्या काळामध्ये सी के जाफर शरीफ हे रेल्वेमंत्री असताना त्यांच्याकडे सातत्याने पाठपुरावा करून या मार्गाला संसदेमध्ये मंजुरी करून घेतली.
जी.
एक कोटी टोकन अमाऊंटची रक्कम देऊन संसदेत हा मा मार्ग प्रामुख्याने मंजूर करण्यात आला. त्याच्यानंतर या कामाची सुरुवात झाली. हे काम करत असताना अनेक अनंत अडचणी आल्या. शासन स्तरावर असतील, जमीन भूसंपादनाच्या बाबतीत असतील, अनेक अडचणीला संकटांना मात करत देत ही संघर्ष समिती त्या काळात काम करत राहील. त्या काळामध्ये या संघर्ष समितीचे सर्व पदाधिकारी हे आमचे स्व स्वर्गीय नामदेवरावजी क्षीरसागर समितीचे निमंत्रक होते आणि समितीचे अध्यक्ष स्वर्गीय मदनलालजी सारडा, बन्सीधरराव जाधव यांच्यावर विश्वास ठेवून कार्यरत होते. हे काम करत असताना राजकीय मंडळींचंही योगदान भरपूर लागलं. त्या काळामध्ये मग गोपीनाथरावजी मुंडे असतील, बीड जिल्ह्यातले जे काही लोकप्रतिनिधी होते त्या लोकप्रतिनिधी याला बऱ्याचशा काही योगदान दिलं. काकूंनी हा मार्ग मंजूर केल्यानंतर भूसंपादनाची कारवाई सुरू करणं गरजेचं होतं. ही मागणी रेटत असताना शरद पवार, नामदार शरदचंद्रजी पवार यांच्या माध्यमातून श्री लालू प्रसाद यादव कॅबिनेट मंत्री होते रेल्वेचे त्या काळात, त्यांना एक डेलिगेशन दिल्लीला जाऊन भेटलं. त्या दरम्यान बी हा प्रकल्प केंद्र सरकारनं एकट्यानं का करावा अशी मागणी प्रामुख्यानं पुढं आली.
जी.
त्या दरम्यान महाराष्ट्र राज्य सरकारनं सुद्धा याच्यामध्ये काहीतरी वाटा उचलावा हा विषय पुढं आला. या विषयामध्ये माननीय जयदत्तजी अण्णा क्षीरसागर, त्या काळचे मुख्यमंत्री सन्माननीय विलासरावजी देशमुख स्वर्गीय यांच्या आणि गोपीनाथराव मुंडे आणि ह्या सर्वांनी मिळून एक बैठक आयोजित केली आणि त्या बैठकीमध्ये राज्यस्तरावर महाराष्ट्र सरकारने हा प्रकल्प पन्नास टक्के पूर्ण पन्नास टक्के सरकारने खर्चाचा वाटा उचलावा असं त्या बैठकीत ठरलं. यानंतर मात्र या कामाला प्रसा खऱ्या अर्थाने प्रकर्षाने कामाला सुरुवात झाली. त्यावेळेस लालू प्रसाद यादवांनी दोनशे कोटी रुपये दिले आणि राज्य सरकारचे दोनशे कोटी असे चारशे कोटी रुपये त्या बैठकीमध्ये मंजूर झाले आणि तिथून पुढे ह्या कामाला खऱ्या अर्थानं सुरुवात झाली.
आता बीडपर्यंत रेल्वे येत आहे, आता इकडे परळीला जोडणं गरजेचं आहे. आता ही पॅसेंजर असणार आहे का मालवाहू, ह्याच्यामध्ये काही नव्यानं जोडणं तुम्हाला मागणी आहे का की बुवा इकडून उस्मानाबाद इकडं औरंगाबाद जर जोडलं तर ह्याचा वेगळा फायदा होऊ शकतो का, दळणवळणाला काही चालना मिळेल का, आणखी वेगळी काही वाढीची मागणी काही आहे का?
ही हा मार्ग आता सध्या बीड ते नगर जे चालू होतोय ही गाडी सध्या पॅसेंजर आहे, ही डिझेल इंजिनवरची गाडी आहे, ही डेमो रेल्वे चालू होत आहे. आमच्या रेल्वे संघर्ष समितीच्या वतीने प्रामुख्यानं मागणी अशी आहे की येणाऱ्या काळामध्ये बीड ते परळीपर्यंतचं काम पूर्ण करावं, करून इलेक्ट्रिकलची जी सुविधा आहे ती चालू करावी आणि बीड ते मुंबई हा मार्ग की लवकरात लवकर चालू व्हावा याच्यासाठी रेल्वे बोर्डाने दखल घेणं गरजेचं आहे, जेणेकरून रेल्वेच्याही फायद्याचं राहील आणि बीड शहरातील जनतेच्या आणि जिल्ह्यातील जनतेच्या दृष्टिकोनातून त्याचा बऱ्याच अंशी फायदा होऊ शकतो.
जी.
आणि भविष्यकाळामध्ये भविष्यकाळामध्ये दक्षिण उत्तर भारत जोडण्याच्या संदर्भामध्ये जो मार्ग आता सध्या त्याला पुढं आलेला आहे, धाराशिव, बीड आणि संभाजीनगर याचं सर्वेचं काम चालू आहे.
तुम्ही खूप जी.
आमच्या समितीनं वारंवार याची सुद्धा मागणी केलेली. या अगोदर देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री असताना जयदत्त क्षीरसागर यांच्या नेतृत्वाखाली आमच्या समितीने त्यांची भेट घेतली होती. त्यांच्यापुढं हा मार्गाचा प्रस्ताव आम्ही त्यावेळेस दाखल केला होता. त्यावेळेसही देवेंद्र फडणवीसांनी पन्नास टक्के खर्च उचलण्याचं मान्य केलं होतं. त्या अनुषंगाने आता समितीच्या माध्यमातून हा मार्ग पुढं नेण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न केले जाणार आहेत.
नाही, आता रेल्वे तर येत आहे, तुमची संघर्ष समिती आहे, मात्र वारंवार सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा मग राजकीय दबक्या आवाजामध्ये रेल्वे कुणी आणली, कुणी आणली, कुणी श्रेय घ्यायचं, कुणाचं नाव द्यायचं वगैरे गोष्टी चाललेल्या आहेत. तुम्हाला काय वाटतं की ह्या सगळ्या गोष्टीला कोण कारणीभूत आहे, किंवा मग असं काही बोलता येईल तुम्हाला की बा हे सगळे कारणीभूत आहेत किंवा मग कुणी एकटा नेता कारणीभूत आहे, कुणी सामाजिक चळवळीतलं कारणीभूत आहे, असं काही सांगता येईल तुम्हाला?
नाही, तसं काही सांगत नाही येणार नाही, कारण ही चाळीस वर्षाची लढाई आहे.
जी.
ही चाळीस वर्षामध्ये ही लढाई लढत असताना रेल्वे संघर्ष समितीला सर्वच राजकीय प राजकीय पक्षांनी योगदान दिलं. याच्यामध्ये कुठलेच राजकीय पक्ष राहिलेले नाहीत. खऱ्या अर्थानं तसं पाहायला गेलं, संसदेमध्ये हा मार्ग स्वर्गीय काकूंनी मंजूर करून घेतला. बोर्डाच्या तांत्रिक मान्यतेचं काम रजनीताई पाटील यांनी त्यांच्या कार्यकाळात करून घेतलं. त्याच्यानंतरच्या काळामध्ये स्वर्गीय गोपीनाथराव मुंडेंनी पाच वर्ष हा प्रश्न विषय उचलून धरला. प्रीतमताईंनी सुद्धा त्यांच्या दहा वर्षाच्या काळामध्ये याला या मार्गाला प्रयत्न केला. आताचे जे काही खासदार आहेत बजरंगजी सोनवणे, ते सुद्धा हा मार्ग व्हावा पूर्ण याच्यासाठी प्रयत्न करत आहेत. आणि त्याच्यानंतर बीड जिल्ह्यातील जे काही राजकीय पक्ष आहेत, सर्व राजकीय राजकीय पक्ष आहेत, आणि त्याच्यात महत्त्वाचं म्हणजे विद्यार्थी युवा रेल्वे कृती समिती, स्वर्गीय अमोल गलदारची युवा कृती समितीसुद्धा याच्यामध्ये सहभागी होती, त्यांचंसुद्धा योगदान याच्यामध्ये भरपूर आहे.
जी.
आणि जिल्ह्यातल्या म्हणजे सर्व बीड जिल्ह्यातील व्यापारी संघटना, सामाजिक संघटना, राजकीय संघटना, त्या सगळ्या संघटनाचं याच्यामध्ये फार मोठं योगदान आहे. हे काही कोण्या एकटे एका व्यक्तीचं किंवा एका व्यक्तीने श्रेय घेण्याचं काम नाही आहे, सगळ्याच ह्याला योगदान लागलेलं आहे. आणि याच्यामध्ये बीड जिल्ह्यातली सगळी जनता गेल्या चाळीस वर्षापासून सहभागी आहे.
बरं बरं. मागच्या काळापासून म्हणजे चार दशकं झाली, आता रेल्वे आली, मात्र ही पॅसेंजर आहे. बीडला जर चालना मिळायची असेल किंवा मग उद्योगधंदे आणायचे असतील, रेल्वे आली तर उद्योगधंदे येतील असं वाटतं, आणि उद्योगधंद्यासाठी पॅसेंजर किंवा मालवाहू गाड्या असणं गरजेचं आहे. हे कधी सुरू होईल? ही वेगळी मागणी करावी लागणार आहे का? याला जोडून काही वेगळं होणार आहे का? दुसरी धावपट्टी काही टाकावी लागणार आहे, असं काही आहे का ह्याच्यामध्ये?
याच्यात महत्त्वाचा विषय असा आहे, धाराशिव बीड संभाजीनगर हा मार्ग जर झाला तर हा मार्ग रेल्वे बोर्डाच्या सुद्धा आणि रेल्वे मंत्रालयाच्या सुद्धा फायद्याचा मार्ग आहे. कारण या मार्गाद्वारे दक्षिण आणि उत्तरेचा भाग जवळपास तीनशे किलोमीटरने कमी होतो. याच्यामधनं मग माल वाहतूक असेल किंवा इतर काही वस्तू असेल त्याच्यातून रेल्वेचा बऱ्यापैकी फायदा होऊ शकतो. कारण उत्तरेकडनं दक्षिणेकडे येणारं अंतर हे जर तीनशे किलोमीटर कमी होणार असेल तर त्याचा निश्चितच फायदा प्रवाशांना आणि व्यावसायिकांना याच्यामध्ये शंभर टक्के मिळणार आहे. त्याच्यामुळं आमचं प्रामुख्याने आता मागणी राहील की येणाऱ्या वर्षभरामध्ये किंवा जास्तीत जास्त दीड वर्षामध्ये परळीपर्यंत ही रेल्वे धावेलच, पण धाराशिव बीड संभाजीनगर ही किती लवकर होईल जेणेकरून बीड शहर हे जंक्शनच्या माध्यमातून गणलं जाईल आणि बीड जिल्ह्यातील व्यापाऱ्यांना, बीड जिल्ह्यातील व्यापारी संघटनांना आणि व्यापारी बांधवांना त्याचा फायदा होईल, शेतकऱ्यांना फायदा होईल. आज बीड जिल्ह्यामध्ये कापूस असेल, ऊस असेल, सोयाबीन असेल, हे जे काही उत्पादने घेतली जातात प्रामुख्यानं याच्या वाहतुकीचं काम, माल वाहतुकीचं कामसुद्धा त्याद्वारे होऊ शकतं. भविष्यामध्ये त्याच्यावर प्रक्रिया करणारे उद्योगसुद्धा मोठमोठाले येऊ शकतात.
जी.
आणि आज बीडकडं त्या दृष्टिकोनातूनच पाहिलं जाते, कारण बीड हे असं मध्यवर्ती ठिकाण आहे की बीडपासून उत्तरेकडं आणि दक्षिणेकडं तीनशे किलोमीटरचा फरक जो आहे तो त्याच्यामधून भरून निघणार आहे. आणि याच्यामध्ये निश्चितच रेल्वे बोर्डालाही फायदा आहे आणि बीड जिल्ह्यातील आणि विशेषतः मराठवाड्यातील ह्या तीन जिल्ह्यातील जनतेला सुद्धा त्याचा बऱ्याचशा अंशी फायदा होणार आहे.
बरं, मला सांगा, मंजुरी काकूंच्या काळामध्ये सुरू झाली, मात्र मंजुरी झाल्यानंतर त्यासाठी जमीन ॲक्वायर करणं, भूसंपादन करणं काळाची गरज होती, कारण अनेक शेतकऱ्यांनी आडवे आले होते, काही जणांचे फार जास्त क्षेत्र जात होतं किंवा मग मधूनच जात असल्यामुळं काही उरत नव्हतं. ह्या सगळ्या गोष्टीसाठी काही अडचणी आल्या होत्या का? प्रामुख्यानं कुणी या सगळ्या गोष्टीमध्ये लक्ष घातलं? जमीन ॲक्वायर करून भूसंपादन कुणी करून दिली, यामध्ये काही सांगायचं आहे?
सो ह्याच्यात अनंत अडचणी आल्या होत्या, शेतकऱ्यांच्या अडचणी होत्या, काही जागाधारकांच्या अडचणी होत्या. हे सगळं काम करत असताना प्रत्येक अडचणीला तोंड द्यावं लागलं. हे तोंड देत असताना याच्यामध्ये प्रामुख्यानं भूमिका जर बजावली असेल तर त्यावेळेसचे बीड जिल्ह्याचे पालकमंत्री जयदत्त क्षीरसागर, त्याच्यानंतर महसूल राज्यमंत्री प्रकाशदादा सोळंके आणि आष्टी पाटोदा मतदारसंघाचे विद्यमान आमदार सुरेशरावजी धस आणि त्याच्यासोबत बीडचे आमदार त्या काळामध्ये सुरेश नवले होते, सुनील धांडेही होते. प्रामुख्यानं तसं जर उल्लेख करायचं झालं तर हे जयदत्तजी क्षीरसागर, प्रकाशदादा सोळंके आणि सुरेश धस हे एका सरकारच्या काळात सत्तेमध्ये असताना त्या काळामध्ये भूसंपादनाची प्रक्रिया ही मोठ्या प्रमाणात झाली.
जी
दोनशे त्रेचाळीस किलोमीटर भूसंपाद जमिनीचं भूसंपादन करून स क केंद्र सरकारच्या ताब्यात देणं ही काही साधी गोष्ट नव्हती.
जी
हे सगळ्यात मोठं काम जर कोणी केलं असेल तर ह्या तिघा जणांनी त्या काळामध्ये केलं आणि त्या भूसंपादनाच्या कामावरच पुढचं काम का सुरू झालं आणि आज जे काम पूर्णत्वास येत आहे ते तुम्हाला समोर दिसत आहे. आणि जोपर्यंत भूसंपादनाचं काम पूर्ण होत नाही तोपर्यंत रेल्वे खात्याला पुढची कारवाई करता येत नव्हती. याच्याबद्दल त्या काळामध्ये खरंच पाहायला गेलं तर ह्या तिन्ही मंडळींनी भूसंपादनाच्या बाबतीत शासकीय स्तरावर खूप मोठे प्रयत्न केले. त्या काळा दरम्यान त्या काळातले जिल्हाधिकारी भारत सासणे असतील, सदानंद कोचे असतील, ह्या सर्व मंडळींनी प्रशासनातील जेवढे काही जिल्हाधिकारी होते त्या काळामध्ये, ह्यांच्या काळामध्ये त्या सर्वांनी ह्याला फार मोठं सहकार्य केलं आणि सगळ्या जणांच्या सहकार्यातूनच ते भूसंपादनाचं काम अत्यंत शासकीय आणि सरकार स्तरावर दोन्ही पातळीवर व्यवस्थितपणे पार पडलं. आणि ती प्रक्रिया पार पडल्यानंतर खऱ्या अर्थानं स्टीलवर्क ज्याला म्हणतो रेल्वेचं कामकाजाची सुरुवात भूसंपादन प्रक्रिया झाल्याशिवाय होत नाही आणि ती प्रक्रिया वेळेत पूर्ण केल्याबद्दल त्या काळात केंद्र सरकारनं महसूल खात्याचे सुद्धा प्रकाश सोळंकेचे आभार व्यक्त केले होते. ही त्या काळातली बीड जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाची गोष्ट होती आणि त्याच्यानंतर रेल्वेच्या पुढील कामकाजाला सुरुवात झाली.
खूप धन्यवाद. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बीड पॅसेंजर सुरू झालेली आहे. आता पॅसेंजर तर सुरूच झालेली आहे, मात्र इथं मालवाहू गाड्या सुरू होणं गरजेचं आहे. म्हणजे कोणता मार्ग, दक्षिण उत्तर मार्ग जोडणं, इकडं धाराशिव, बीड आणि संभाजीनगर आणि तिथून पुढं जळगाव ह्या सगळ्या जोडलं तर पुन्हा आणखी एक दळणवळणाचा मोठा मार्ग या ठिकाणी जोडला जाणार आहे, पॅसेंजरबरोबरच मालवाहू गाड्या. आणि बीडमधून आम्ही जर पाहिलं तर इथले शेतकरी फार कष्टाचे शेतकरी आहेत. इथलं जे काही उत्पादन आहे हे मुंबईसारख्या शहरामध्ये इथून गाड्यांना म्हणजे ट्रक असतील, पिकअप असतील, छोटे छोटे वाहन असतील, हे आम्ही सकाळच्या पहाटे जर आपलं पाहिलं तर अनेक शेकडो वाहनं जे आहेत या जिल्ह्यामधून मुंबई पुण्यासारख्या शहरामध्ये भाजीपाला घेऊन जात असताना पाहायला मिळतात. काही उत्पादन उत्पादन आहेत ते घेऊन जात असताना पाहायला मिळतात. आणि म्हणून जर रेल्वे इकडं धाराशिव, बीड आणि इकडं संभाजीनगर, पुढं जळगाव अशी जर जोडली गेली तर पुन्हा आणखी दळणवळणाचा हा मार्ग मोकळा होणार आहे. आणि म्हणून कृती समिती पुन्हा एकदा या मार्गासाठी आग्रही राहणार आहे, पाठपुरावा करत राहणार आहे. रेल्वे बीडपर्यंत आली, इकडं परळीला सुद्धा जोडली जावी अशा प्रकारचे पाठपुरावे यांच्यासाठी आम्ही करत राहत राहणार आहोत असं सुद्धा या ठिकाणी सांगितलेलं आहे. या रेल्वेला श्रेय कोणाचंच नाही आहे. गेल्या चाळीस वर्षांपासून म्हणजे चार दशकापासून ह्या रेल्वेची मागणी केली जात आहे. स्वर्गवासी काकूंनी पहिली मुहूर्तमेढ रोवली, सभागृहामध्ये मंजूर करून आणला हा मार्ग आणि एक कोटीचं बजेट सुरुवातीला पडलं, त्याच्यानंतर दोनशे आणि दोनशे असं चारशे झालं. या सगळ्या गोष्टी आत्तापर्यंत चालू आहेत. कृती समिती जिवंत आहे. आता नामदेवराव दादा नाही आहेत, मात्र त्यांच्या हयातीच्या काळामध्ये त्यांनी फार मोठा संघर्ष उभा केला. इथले व्यापारी असतील, इथले पत्रकार असतील, इथले सामाजिक कार्यकर्ते असतील, ह्या सगळ्यांनी मिळून रेल्वेसाठी लढा उभा केला. जयदत्त क्षीरसागर यांनी सुद्धा त्यांच्या माध्यमातून ते सत्तेत असताना गोपीनाथ मुंडे यांच्या काळामधून या रेल्वेसाठी फार मोठं योगदान उभा केलं. अमोल गलधर असतील यांनी सुद्धा युवा कृती समिती स्थापन करून रेल्वेसाठी फार मोठा लढा उभा केला आणि त्यामुळे हे सगळं होऊ शकलेलं आहे. मात्र काळ फार गेला, चाळीस वर्ष लागली रेल्वेला यायला आणि येऊन बीडमध्ये आलेली आहे. पुढे जावी आणि तो मार्ग उद्योगधंद्यांसाठी सुरू व्हावा, म्हणजे जेणेकरून बीड जंक्शन जर झालं तर बीडमध्ये उद्योगधंदे येतील, मोठमोठ्या फॅक्टऱ्या येतील, बीडमधला जो काही युवा बेरोजगार आहे त्याला काहीतरी हाताला काम मिळेल आणि गुन्हेगारी क्षेत्र थोडंसं कमी होईल. ते आत्ताच्या काळामध्ये गुन्हेगारीच्या का पार्श्वभूमीवर बीडमध्ये जर पाहायचं झालं तर फार मोठं नाव बीडचं खराब झालेलं आहे आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये बीडला रेल्वे येते फार मोठी गोष्ट आहे आणि म्हणून बीडची मान उंचवण्यासाठी हा रेल्वे प्रश्न सुटणं अत्यंत गरजेचं आहे. कॅमेरा पर्सनसह मी Sangram Dhanve, Marathi Maharashtra news, Beed.